अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात जर सर्वात मोठी कुठली बाधा असेल तर ती म्हणजे शत्रुबाधा. बघा बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात एक तरी शत्रू असा असतो जो गुप्त असतो आणि एक तरी शत्रू असा असतो जो आपल्यासमोर असतो. बघा आपल्या घरातलाच एखादा व्यक्ती आपल्याशी शत्रुत्वाने वागतो, आपल्या शेजारचा किंवा आपल्या कुटुंबातला, आपल्या नात्यातला, आपल्या रक्ताचा असा एखादा व्यक्ती असतो जो आपल्यासमोर आपल्याशी शत्रुत्वाच्या भावनेने सतत आपल्याला त्रास देतो. तर एखादा असा गुप्त शत्रू असतो तो आपल्याच मित्रांपैकी असतो जो आपल्याला त्रास देतो, आपल्या कामामध्ये अडथळे आणतो, आपल्याला नजर लावतो, अमावस्येला पौर्णिमेला आपल्या घराच्या समोर लिंबू उतारे आणून टाकतो, म्हणजे आडून कुठून तरी गुपचूप आपल्याला करणी करण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला कळत असतं की माझ्या व्यवसायात किंवा माझ्या नोकरीत किंवा माझ्या यशात त्रास देण्यासाठी हे सगळं होतंय. बघा जेव्हा शत्रुबाधा आपल्याला सुरू होते तेव्हा कुठल्याच कामात यश येत नाही, घरात पैसा टिकत नाही, घरात सतत क्लेश होतात, अडचणी येतात, अपघात घडतात, बऱ्याच वेळा घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यूसुद्धा होतो. तर जेव्हा शत्रुबाधा आपल्या मागे लागते तेव्हा आपल्या घरात सुख राहत नाही, आपल्या घरात आनंद राहत नाही, आपल्या घरात फक्त द्वेष असतो, आपल्या घरात फक्त त्रास असतो, आपल्या घरामध्ये अवलक्ष्मी असते, आपल्या घरामध्ये सतत दरिद्रता आणि गरिबी राहते. बघा <clears throat> आपल्याला कळून चुकतं की हाच शत्रू मला त्रास देतोय किंवा माझा कोणीतरी गुप्त शत्रू आहे जो मला विनाकारण सतत काहीतरी पीडा करतोय, पण त्या शत्रूचा नाश कसा करावा हे आपल्याला कळत नाही, त्या शत्रूला आपल्या आयुष्यातून दूर कसं करावं ते आपल्याला समजत नाही. आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला लवंगांचा असा एक प्रभावी उपाय सांगणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात कितीही तुम्हाला शत्रुपीडा असेल, कितीही शत्रूंचा त्रास असेल, कितीही कुणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल, तुमच्या घरातला शत्रू असेल, तुमच्या कुटुंबातला असेल, तुमच्या नात्यातला असेल किंवा कुठलाही गुप्त शत्रू असेल, त्या क्षणापासून तो शत्रू तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर जाईल. त्याचा जो काही तुम्हाला त्रास होत होता तो त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा नष्ट होईल. बघा जो आता मी तुम्हाला उपाय सांगणार आहे हा कुठल्याही अमावस्येला, कुठल्याही पौर्णिमेला किंवा कुठल्याही शनिवारी करायचा आहे. आता उद्या शनिवार आहे, तुम्ही उद्या करू शकता. उद्या जर समजा तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, काम असेल, उद्या नाही जमलं तर तुम्ही त्याच्या पुढच्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. पण शनिवार, पौर्णिमा आणि अमावस्या या तिघांपैकीच कुठल्याही एक दिवशी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय शक्यतो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, सहाच्या पुढे जेव्हा उतरती वेळ असते. बघा जेव्हा उतरती वेळ असते किंवा जेव्हा अंधार पडतो त्या वेळात जेव्हा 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 आपण उपाय करतो तेव्हा तेव्हा आपण ते उतरत्या वेळात करावे. उतरती वेळ उपायांसाठी पटकन लागू पडते, म्हणून संध्याकाळी सहा ते रात्री बाराच्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक मातीचं भांडं, मातीची पंटी किंवा मातीचं कुठलंही भांडं तुम्ही घेऊ शकता. तुमचं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बसून करा, उंबरठ्याच्या समोर बसून करा, घराच्या दक्षिण दिशेला बसा किंवा अशी एखादी अशी एखादी जागा, असं एक ठिकाण जिथे तुम्हाला कोणी काही विचारायला येणार नाही, शांतता असेल अशा ठिकाणी बसा. आता जे मातीचं भांडं घेतलेलं आहे ते आपल्या समोर ठेवा. त्या मातीच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले थोडेसे काळे तीळ घाला, थोडेसे एक चिमूटभर काळे तीळ, तिळांच्या वरती एक चिमूटभर पिवळी मोहरी, काळे तीळ, थोडीशी मोहरी घालायची आहे आणि याच्यावरती सात भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे. किती? सात. आता सात भीमसेनी कापराचे तुकडे ठेवल्यानंतर तुम्हाला हे कापूर पेटवायचं आहे, म्हणजे प्रज्वलित करायचं आहे. कापूर जसं पेटेल तसं त्यामध्ये घातलेली मोहरी आणि तीळ दोनही गोष्टी पेटतील, म्हणजे तडतडतील. आता व्यवस्थित अग्नी प्रज्वलित झाली की त्याच्यानंतर आपल्याला घ्यायच्या आहेत अकरा फूलवाल्या अख्ख्या लवंगा. अकरा ज्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत त्या सगळ्या लवंगा एका वाटीत घ्यायच्या आणि दुसऱ्या एका वाटीमध्ये मध घ्यायची. पूजेसाठी जी मध वापरतो तीच मध, घरगुती असेल विकत्री असेल चालेल, फक्त एका प्लेटमध्ये मध काढून घ्यायची. आता जी फुलवाली आपण लवंग घेतलेली आहे ती लवंग उजव्या हातात घ्यायची, तिचं जे फूल आहे ते त्या वाटीमध्ये बुडवायचं. ज्या वाटीत मध ठेवलेलं आहे ते फूल त्या मधीमध्ये बुडवायचं. त्याच्यानंतर मधात बुडवलेली ही लवंग, तिचा जो दांडा आहे तो उजव्या हातात पकडायचा आणि आपला जो शत्रू असेल, जो त्रास देत असेल किंवा जो काहीही तुम्हाला त्रास असेल तर त्या लवंगामध्ये सांगायचं की माझा हा हा शत्रू मला खूप त्रास देतोय, आज त्याचा नाश व्हावा, आज माझ्या आयुष्यातून ही शत्रुबाधा दूर व्हावी एवढीच माझी इच्छा आहे, असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला फक्त एक साधा मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा. आणि ही लवंग समोर पेटवलेल्या, समोर प्रज्वलित असणाऱ्या अग्नीत टाकायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा दुसरी घेतलेली लवंग मधात बुडवायची, पुन्हा तीच इच्छा व्यक्त करायची, शत्रूचा नाश होण्यासाठी प्रार्थना करून सांगितलेला जो मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम क्लीम सर्व शत्रू नाशाय स्वाहा, आणि ही लवंग त्या अग्नीत पेटवायची. अशा आपण घेतलेल्या अकराच्या अकराही लवंगा, तुम्ही अकरा पण घेऊ शकता, तुम्ही एकवीस पण घेऊ शकता, तुम्ही एक्कावन्न पण घेऊ शकता किंवा तुम्ही एकशे आठ पण घेऊ शकता, तुमच्यावर आहे, पण मी तुम्हाला कमी अकरा सांगितल्यात. पुन्हा ही लवंग त्या अग्नीमध्ये टाकायची. बघा कापूर विझत आला तर अजून त्याच्यामध्ये कापूर टाकत चला. तुम्हाला पूर्ण अकरा लवंगा त्या अग्नीमध्ये पेटवायच्या आहेत, म्हणजे प्रज्वलित करायच्या आहेत. सगळ्या लवंगा त्या अग्नीमध्ये प्रज्वलित झाल्या, पेटल्या, या लवंगांची पूर्ण विभूती राख झाली, हे थोडंसं थंड झालं की त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर ही राख घराच्या बाहेर घेऊन जायची. घराच्या बाहेर जिथे कुणाचा पाय पडणार नाही, जिथे कुणी येऊ शकणार नाही किंवा शक्यतो आप या उपायामुळे कुणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी ही राख जी आहे ती टाकून द्यायची, फेकून द्यायची. कारण ही नकारात्मकतेची राख आहे, ही शत्रूचा नाश करणारी राख आहे. ही बाधा करणी किंवा ज्या काही वाईट शक्ती आहेत त्या सगळ्या शक शक्तींचा नाश करणारी राख आहे. त्यामुळे ही राख खूप जास्त म्हणजे ज्याला म्हणतो की प्रभावी आहे. त्यामुळे ती घराच्या बाहेर लांबपर्यंत फेकून द्यायची. ही राख फेकून दिल्यानंतर जेव्हा तुम्ही घराच्या आत जाल तेव्हा हातावर पायावर स्वच्छ पाणी घ्यायचं, हातावर पायावर पाणी घ्यायचं आणि त्याच्यानंतरच घरात जायचं. बघा, हा उपाय तुम्ही एक शनिवार करू शकता, दोन करू शकता किंवा चार पण करू शकता, तुमच्यावरती आहे. पण तुम्हाला मी सांगते, एक शनिवार तुम्ही हा उपाय करून बघा, तुम्हाला असंख्य पटीने याचा लाभ होईल. जो कुठला शत्रू तुम्हाला त्रास देत होता त्या शत्रूचा क्षणात नाश होईल. बघा, लवंग, फूलवाली लवंग ही शत्रुबाधा नाश करण्यासाठी, जी काही नकारात्मकता आहे ती दूर करण्यासाठी, संकट संपवण्यासाठी, क्लेश, कलह किंवा बाधा करणी असेल ह्या सगळ्या गोष्टींना संपवण्यासाठी शास्त्रामध्ये, ज्योतिष आणि वास्तुशास्त्रामध्ये लवंग ही अत्यंत प्रभावी मानली जाते. जर तुम्ही अशा पद्धतीने अभिमंत्रित केलेल्या लवंगा घरात जाळून मंत्र स्तोत्र म्हणून जर तुम्ही ते घराच्या बाहेर टाकल्या तर त्या क्षणापासून घराची बांधखुली होईल, घरात सकारात्मकता येईल, कुठलाच शत्रू तुमच्या घरामध्ये कधी येणार नाही किंवा तुम्हाला त्रास देण्याचा सुद्धा प्रयत्न करणार नाही. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.